नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि अतिशय चविष्ट, सर्वांनाच आवडेल अशी शेपूची भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी अडीचशे ग्रॅम शेपूची भाजी निसून घेतली आणि पाहू शकता इथं एक अर्धी जी काडी राहिलेली आहे ती पण अशा पद्धतीने काढून घेते. आपल्याला शेपूचे नुसते पानं पानच घ्यायचे आहे आणि ही भाजी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आणि नंतर आपल्याला ही भाजी एकदम बारीक बारीक अशी कट करून घ्यायची. भाजी बारीक चिरून घेतल्याने पटकन शिजते. ही भाजी बनवायला तसं तर काही वेळ जास्त लागत नाही, अगदी पटकन बनवून तयार होते. त्यासाठी मी इथं पाच सहा हिरव्या मिरच्या, एक कुडी लसूण सोलून घेतलाय आणि तो आपल्याला आता मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आणि लसणाच्या ठेच्याने भाजी खूप चविष्ट अशी बनवून तयार होते. त्यासाठी आपल्याला इथं हिरवी मिरचीच घालायची आहे. नंतर मी मूठभर शेंगदाणे कढईमध्ये भाजून घेतलेत. लगेच त्याच कढईमध्ये मी इथं एक चमचाभर तेल टाकून घेतले. तेल छान गरम झालं की लगेच त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकून घेतले आहेत. जिरे छान असे व्यवस्थित फुलले गेले की लगेच आपल्याला इथं हिरवी मिरची आणि जो लसणाचा ठेचा बनवून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि हे असं छान परतून घ्यायचं आहे. दीड मिनिटानंतर ठेचा छान असा परतला गेला आहे आणि मी सारखं अशा पद्धतीने हलवून घेतला आहे, म्हणजे ठेचा करपला सुद्धा नाही. आता लगेच आपल्याला त्यामध्ये दोन चमचे भिजवलेली मुगाची डाळ टाकून घ्यायची. मुगाची डाळ पंधरा मिनिट अगोदर भिजत ठेवली होती आणि आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर ही टाकून घेतली. आपल्याला ही डाळ आता साधारण परत दीड ते दोन मिनटं छान अशी परतून घ्यायची आणि पाहू शकता साधारण दीड मिनिटानंतर ह्या डाळीला सुद्धा छान असं तेल सुटलं गेलंय. लगेच आपल्याला त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली शेपूची भाजी टाकून घ्यायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. शेपूची भाजी आत्ता जरी जास्त दिसत असली तरी अगदी दोन मिनिटातच एकदम कमी होती, त्यामुळे आपल्याला दोन मिनिट अशीच छान अशी परतून घ्यायची भाजी आणि नंतरच मीठ टाकायचं, कारण अगोदर मीठ टाकलं तर आपला एखाद्या वेळेस मिठाचा अंदाज चुकू शकतो आणि भाजी खारट होऊ शकते. त्यामुळे आता भाजी थोडीशी कमी झाली. नंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा भाजी छान अशी हलवून घेतली, म्हणजे मीठ पूर्ण भाजीमध्ये छान असं मिसळलं जातं. आणि लगेच आपल्याला आता झाकण ठेवून इथं भाजी साधारण तीन मिनिट शिजून द्यायची. ही भाजी शिजताना गॅसची फ्लेम कुठेही फुल नाही करायची, तर गॅसची फ्लेम लोच ठेवायची. आता साधारण तीन मिनिटांनंतर पाहू शकता भाजीला छान असं मिठाचं पाणी सुटलं गेलंय. भाजी पुन्हा एकदा छान अशी मिक्स करून घेतली आणि परत आपल्याला आता दोन तीन मिनिटांसाठी भाजी शिजून द्यायची. साधारण दोन तीन मिनिटांनंतर भाजी आता छान अशी शिजली गेली. भाजीमधलं पूर्ण पाणी आटून गेले पाहू शकता आणि भाजी छान अशी मोकळी सुटसुटीत झाली. आणि लगेच आपल्याला वरून आता अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. भाजी शिजल्यानंतर थोडंसं वरून तेल टाकल्यानंतर भाजीला छान अशी चव येते. तर तेल टाकून घेतल्यानंतर भाजी छान एकदा मिक्स करून घेतली म्हणजे पूर्ण तेल भाजीपर्यंत छान असं पोहोचलं जाईल. आणि पाहू शकता भाजी एकदम सुटसुटीत मस्त हिरवीगार दिसते. आता लगेच आपल्याला जाडसर करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट शक्यतो आपल्याला इथं जाडसरच ठेवायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतल्यानंतर भाजी आपल्याला एक मिनिटापर्यंत छान अशी परतून घ्यायची. इथं आपली चवदार खमंग आणि गावरान पद्धतीने अगदी पटकन होणारी शेपूची भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची शेपूची भाजी नक्की एकदा बनवून पहा आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट्स करून सांगायला सुद्धा विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर recipe तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.